नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे नुकतेच झालेले आहे सुरू. तर तर मित्रांनो, बातमी नेमकी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, अनेक जे आपले संजय गांधी निराधार योजना आणि तत्सम निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते कालपासून वाट बघत आहे की आमच्या खात्यावर पैसे कधी जमा होईल. कारण संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या पैशाचं जे काही वितरण आहे तर काल आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं होतं आणि दुपारनंतर जवळपास महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑगस्टचं पेन्शन जमा झालं. परंतु अजूनही लाखो लाभार्थी असे होते की त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नव्हते. त्यानुसार आपल्या चॅनलवर वेळोवेळी माहिती पण देण्यात आलेली आहे की लाभार्थ्यांनी चिंता करू नका, त्यांच्या खात्यावर नऊ ऑगस्टला सायंकाळी सात वाजेपर्यंत सगळे पैसे जमा होतील. आणि मित्रांनो, झालं एकदा तसंच आणि आज परत एकदा दुपारनंतर जे काही उर्वरित लाभार्थी होते तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणे सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता सायंकाळी सात वाजेपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील जे काही उर्वरित लाभार्थी होते सगळ्याच योजनेचे, तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आता हे पैसे जमा होणार आहे. आणि या संदर्भात आपल्याला आपला जो काही व्हॉट्सअप ग्रुपवर आहे ग्रुप आहे तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवर अनेक लाभार्थ्यांनी स्क्रीनशॉट पण टाकलेले आहे, तर ते स्क्रीनशॉट सुद्धा आपण बघू शकता. आणि अशा प्रकारे आता संध्याकाळपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.